है कि सजेशन सुचवा ऑब्जेक्शन त्यांचा धंदाच येतो त्याचा कोणाच चांगला व्हायला लागलं की त्यांच्या अन्नात माती घालायची त्यामुळे काही होणार नाही त्या कायद्याला त्याच्या राजपत्रित आधी सूचना निघालेल्या काहीच होऊ शकत नाही आता काहीच नाही हरकती घेतील ठीक आहे परंतु त्याच्यात त्यांना एवढं तरी डोकं पाहिजे बैठक घेणार आला मराठ्यांची नियत चांगली आहे त्याच्यात ओबीसी बांधवांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना नसेल तर त्या मार्फत द्या इतकी नियत साफ आहे आमची अन्नात माती घालणारी नियत आमची नाहीये काल बैठक झाली या सगळ्या ओबीसी नेत्यांची त्यांनी तीन ठराव संमत केले एक पहिला ठराव आहे सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयी काढला मसुदा रद्द करण्यात यावा त्याचबरोबर शिंदे समिती असंवैधानिक कुणबी प्रमाणपत्राला स्थगिती देण्यात यावी त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोग आणि शिंदे समिती पूर्णतः रद्द करावी काहीच होणार नाही मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही मी पुन्हा समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो भरायला तयारी पुन्हा मी आझात मैदानाला एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज येत आहे काहीही गरज नाही तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका काहीच होत नाही फक्त हे जे मधी चाळीस सुरू आहेत ना आमकं झालं कुठं त झालं काय करतो कळत उरतो त त सांगतो कशाला त झाला आणि काय झालं तार कायत नाही मराठी जिमकून आले कायदा झाला कायदा डोक आहे का कायदा झाला आहे गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा आणि मना आमक झालं तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असत पण तू आला का तिथं नाही आला तुला काय विचाराव तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का पैप यायला तिकडे आमच्या संघ इकडं रोहून गप्पा दा हा पाच पन्नास साठ जण आहेत तुम्ही कोण इकडे जाऊनगप्पा हाणण्यापेक्षा पाय यायचं आम्ही तिथं विचारलं असत आम्ही संघासाठी दादा काय करायचं आम्ही मुंबई हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलोत अभ्यासक तिथं बोलवलेले घेऊन बसलोत आम्ही नाही ठरवला आधी तीन घंटे किस पाडले त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या स्वऱ्यांचा आणि मग तीन वाजता सांगितलं मी ठीक आहे ते म्हणजे काय होत नाही याला तसंच तुमचं म्हणणं आता इकडं मागं मांडण्यापेक्षा आणखी ना चान्स हा बघा आता शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पैसे लोक आता होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल तुम्हाला लोकांना माहिती आहे सगळं पण तरी मी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना सगळ्या तज्ज्ञांना वकील बांधवांना जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं त्यांनी त्याच्यावरती हरकती मागितल्यात तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरीबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे हे ताकते नाही ही हात जोडून विनंती तुम्हाला म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला तु, याला तुमच्या जीव हरी असं नाही बोलत हात जोडून मुलगा म्हणून सांगतो तुम्हाला तुमची काय शक्ती ना आता तिथं मांडणं मांडा म्हणजे कायदा मजबूत होईल कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलायच बनवलायच आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही त्याची पुरेपूर काळजी घेणे एका बे मरा मराठवाड्यातल्या मराठीवर अन्याय होणार नाही हे हो शब्द आहे त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा कोणीच कसलं टेन्शन घेऊ नका नोंदी नाही सापडले तर टेन्शन घेऊ नका राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका